अब्दुल सत्तार नावाचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक प्रकरण आहे. इलेक्टिव्ह मेरिट असल्यामुळे सत्तार जरी असले तरी ते भाजपलाही चालतात, शिवसेनेला देखील चालतात, काँग्रेसला तर चालायचेच. सध्या ते शिवसेनेमध्ये आहेत eknathshinde यांचे. आणि अशा अब्दुल सत्तार यांना तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घ्या असं devendrafadnavis यांनी uddhavthackeray यांना सुचवलं होतं आणि uddhavthackeray यांनी अब्दुल सत्तारांना शिवसेनेमध्ये प्रवेश दिला होता. आता कृषी मंत्री म्हणून, पणन मंत्री म्हणून, अल्पसंख्याक मंत्री म्हणून या सत्तार महाशयांनी जो गोंधळ घालून ठेवलेला आहे आणि कोट्यवधी रुपयांचा जो भ्रष्टाचार केलेला आहे, आता त्या भ्रष्टाचाराच्या संबंधाने मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या सरकारने कठोर पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. सर्वार्थाने भ्रष्ट असलेल्या अब्दुल सत्तार यांनी मात्र हाताची घडी तोंडावर बोट ठेवलेलं आहे. एरवी ते असे बेतालपणे बडबड करत असतात. आणि एकूणच आता शिंदे फडणवीस यांच्या कोल्ड वॉर मधला बळी म्हणून अब्दुल सत्तार यांच्याकडे पाहायचं की अब्दुल सत्तार हे सगळ्या अर्थाने स्वतःच कसे कारणीभूत आहेत या संबंधी अतिशय थोडक्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, अब्दुल सत्तार हे सिल्लोड मधले, त्यांच्याकडे जे मुस्लिम वोटर्स आहेत आणि इतर धर्मीय जे आहेत असे कमिटेड वोटर्स ते खरेदी करतात असं म्हणता येणार नाही. काहीतरी काम निश्चित त्यांनी केलेलं आहे. आता त्यांनी नको ते जे काम केलेले आहेत त्याच्या संबंधाने भारतीय जनता पार्टीचे स्थानिक पदाधिकारी नेहमी आंदोलन करत असतात. अगदी अलीकडच्या काळामध्ये म्हणजे मागच्या वर्षी या भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी chhatrapatisambhajinagarच्या क्रांती चौकामध्ये जोडे मारले होते, जोडे मारो आंदोलन केलं होतं अब्दुल सत्तारांच्या विरुद्ध. कारण की भूमिहीन करून टाकलं अनेकांना, जमिनी लाटल्या असा त्यांच्यावर एक मुख्य आरोप. बाकी उच्च न्यायालय असेल, बाकीचे न्यायालय असतील, याच्यामध्ये प्रचंड अशा खटले अब्दुल सत्तार यांच्या विरोधात आहे. जसं एकेकाळ सध्याचे जे विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत ajitpawar यांनी महाविकास आघाडीमध्ये असताना अजित पवारांनी वाशिमच्या गायरान जमिनी संबंधी कसा निर्णय घेतला होता. 37 एकरची ती गायरान जमीन होती आणि ती विकता येत नाही तरी देखील ह्या सत्तारांनी तो प्रयोग केला होता आणि 150 कोटी रुपये त्याच्यामध्ये त्यांनी खाल्ले होते. अशाच प्रकारे त्यांनी कृषी उद्योग महामंडळामध्ये देखील 150 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केलेला होता असा आरोप त्यांच्यावर झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री म्हणून त्यांनी अनेक दिवे लावलेले आहेत. म्हणजे जिल्हा नियोजन मंडळाचा निधी फक्त सिल्लोडमध्ये वळवण्याचा पराक्रम त्यांनी केलेला आहे. छत्रपती संभाजीनगरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 88 कोटी रुपयांचा जो भ्रष्टाचार झालेला आहे त्या भ्रष्टाचाराच्या संबंधी सहकार खात्याने जो अहवाल तयार केला होता तो रद्द करण्याचा पराक्रम देखील या सत्तार महाशयांनी केलेला आहे. त्याच्या संबंधी उच्च न्यायालयामध्ये प्रकरण चालू आहे, अनेक प्रकरण आहे. आणि अशा अब्दुल सत्तारांच्या विरोधात आता जयकुमार रावल यांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आधारभूत किमतीनुसार शेतमालाची खरेदी या संबंधी जे काही नोडल एजन्सी नेमल्या जातात किंवा संस्था नेमल्या जातात त्याच्यामध्ये म्हणजे ती त्या नेमण्याच्या कामामध्ये अब्दुल सत्तार यांनी प्रचंड मोठा गैरव्यवहार केलेला आहे. म्हणजे 2022 मध्ये ज्या संस्थांची संख्या 8 होती ती अब्दुल सत्तार यांच्या काळामध्ये एकदम 47 झाली. आणि मग हे जे काही प्रकरण आहेत म्हणजे याच्यामधला जो गैरव्यवहार आहे तो गैरव्यवहार शोधण्यासाठी आता विद्यमान पणन मंत्र्यांनी मोठी भूमिका केलेली आहे. मग devendrafadnavis हे कचरा साफ करायला लागलेले चांगल्या प्रकारे. मग अब्दुल सत्तार नावासारखा महाबदमाश भ्रष्टाचारी माणूस आमच्या मंत्रिमंडळामध्ये नको असं eknathshinde यांना सांगण्यात आलं होतं. आणि आता तर त्यांना मंत्रिमंडळ घेतलेलं नाहीच आहे, परंतु आधी जे मंत्री महायुतीचं सरकार होतं म्हणजे devendrafadnavis आणि eknathshinde या काळामध्ये अब्दुल सत्तार तिथं होते. त्याच्यानंतर हे आले आपले ajitpawar, हा भाग वेगळा, पण सुरुवातीला मग ajitpawar येण्यापूर्वी कोणकोणत्या मंत्र्यांना भ्रष्टाचाराच्या कारणाहून काढलं पाहिजे असं भाजपच्या वतीने मुख्यमंत्री eknathshinde त्यावेळच्या त्यांना सांगितलं होतं. त्याच्यामध्ये पहिलं नाव अब्दुल सत्तार यांचं होतं की यांना काढा, यांना हाकलून द्या मंत्रिमंडळातून असं म्हटलेलं होतं. आणि मग हे सगळे जे आरोप प्रत्यारोप हे सगळे सहन करत सत्तार अजून राजकारणात कसे टिकून आहेत, कारण की राजकारणात असंच महाकर्तृत्ववान व्यक्तिमत्व चालतं.
मग ज्या वेळेला पहिलं शिवसेनेबरोबर म्हणजे जी अखंडित शिवसेना होती त्यावेळेला मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे अब्दुल सत्तार हे महाशय पोहोचले होते. ते पक्के तसे काँग्रेस, आणि मला तुम्ही घ्या, मी निवडून येतो वगैरे ते सांगितलं. मग त्यावेळेला devendrafadnavis यांनी काय केलं होतं, uddhavthackeray यांना सांगितलं होतं की शिवसेनेमध्ये घ्या, हा निवडून येणारा गडी आहे, इलेक्टिव्ह मेरिट आहे, 82,000 वगैरे त्याचे खास वोटर्स आहेत, तो नक्की निवडून येतो, तो पाहिजे तेवढा पैसा खर्च करतो, तो निवडून येतो, त्याला घ्या. आणि मग ते घेतलं गेलं होतं. त्याच्यानंतर मातोश्रीवर ज्या पद्धतीने राजकारणामध्ये सगळं लाचार नृत्य करावं लागतं ते सगळे नृत्य या अब्दुल सत्तार महाशयांनी केलेलं आहे. अगदी रश्मी ठाकरे यांनी मुख्यमंत्री झालं पाहिजे वगैरे असे सुद्धा त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. हे असे अब्दुल सत्तार यांना हे जरी आता मंत्रिमंडळाच्या बाहेर असले आणि ते कधीच यापुढे मंत्रिमंडळात येणार नसले तरी eknathshinde यांचे ते शिलेदार आहेत. त्याच्यामुळे devendrafadnavis आपल्या कोल्ड वॉरचा एक भाग म्हणून आता ते सत्तार यांच्या विरुद्ध सुरुंग लावायला निघालेले आहे. मग आता रावसाहेब दानवे, सत्तार यांचं कधी प्रेम जुळतं कधी फाटतं, हे सगळं झालेलं आहे. मग अब्दुल सत्तार यांना पाडलंच पाहिजे म्हणून अगदी उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये भाजपचे कार्यकर्ते गेले, सुरेश बनकर, आता ते परतले तर भाग वेगळा, परंतु अब्दुल सत्तार काही निवडणुकीमध्ये पडले नाही. मग आता हे बाकीचे सगळे जसे कारण आहेत, लाडकी बहिणा वगैरे वगैरे ते सगळे कारण आहेत, पण अब्दुल सत्तार यांचा जो वचक आहे त्या मतदारसंघावर त्याला कोणी शह देऊ शकत नाही. मग आता devendrafadnavis यांनी ठरवलेले की ते सगळे प्रकरण काढायचे. आता बघा, कृषी मंत्री म्हटलं की आपल्या मतदारसंघामध्ये कृषी महोत्सव भरवायचा. मग जसं आता धनंजय मुंडे यांनी परळीला तो भरवला होता एकदम सागर संगीत, त्याच पद्धतीने 15 कोटी रुपये खर्च करून अब्दुल सत्तार यांनी कृषी मंत्री असताना सिल्लोडमध्ये कृषी महोत्सव भरवला होता. मग सगळे रात्री मनोरंजन, सगळ्या प्रकारचं हे ते सगळे कार्यक्रम, मोठं प्रदर्शन, मग त्या तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासमोर ते सगळं शक्ती प्रदर्शन आणि ते सगळं म्हणजे बाजारी थाटाचं ते सगळं त्यांनी जे केलं होतं त्याचं बरंचसं कौतुक झालं होतं. पण ते कौतुक होत असताना 15 कोटी रुपये गोळा करायचे कसे? मग आपल्या खत बियाण्यांच्या दुकानांकडून लुटायचंय, आपले सगळे तिथं ज्या धाडी पडणार तिथं मग आपलेच पिद्दे गुंतवायचे, ते पणन अधिकारी असतील किंवा कोणी असतील, कृषी अधिकारी असतील नसतील हे बघायचं नाही, आपल्या मर्जीतले फिक्सर, आजच्या भाषेतले devendrafadnavis यांनी वापरलेला तो शब्द आहे की PF, PS, OSD आपल्या मर्जीतले नेमायचे आणि त्यांच्याकडून काय करायचं, त्यांना शासनाच्या वतीने पगार द्यायचा.
पुन्हा भ्रष्टाचार कसा करायचा आहे, मलिदा कसा मला आणून द्यायचा आहे, अँटी चेंबरमध्ये काय करायचं आहे, रात्री गेस्ट हाऊसवर काय करायचं आहे, प्रवासादरम्यान काय करायचं आहे, अधिकाऱ्यांची लिस्ट कशी काढायची आहे, कोणाची किती संपत्ती आहे याचा कसा हिशोब करायचा आहे, कोणाच्या बदली संबंधी काय निर्णय घ्यायचा आहे, हे सगळे इत्यंभूत माहिती मला पोहोचवा आणि तुम्ही खा आणि मलाही खाऊ द्या. हे असं चालत आलेलं आहे. त्याच्यामुळं एक ना अनेक प्रकरण आहेत. आता पिंपरी चिंचवडला ज्या वेळेला कृषी उत्पन्न बाजार समितीची बैठक चालू होती आणि हे महाशय तिथं होते कृषी पणन मंत्री म्हणून, मग तिथं त्यांनी सांगितलं की 12/1च्या परवानगीसाठी कसे आर्थिक व्यवहार होतात असं बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सुनावलं यांना. तर हे सत्तार महाशय तिथून लगेच निघून गेले, रागारागातून संतापून निघून गेले. मला मंत्रिमंडळाची बैठक आहे वगैरे असं करून त्यांनी ते कारण केलं. म्हणजे म्हणजे कुठलेही म्हणजे कामातुरानम नाही, भ्रष्टाचारणम ना भयम ना लज्जा. काय जे खायचं आहे ना बिनधास्तपणे खा. मंत्रीपद घेतलं कशाला? मुळात तिकीट घेण्यासाठीच पैसे द्यावा लागतात. मग ते पैसे द्यायचे, ते वसूल कसे करायचे? पुढचे 5 वर्ष करायचे. मग जे माल लगाव माल कमाव. जर 1 रुपया गुंतवलेला आहे तर मग कमाई किती झाली पाहिजे? 5 वर्ष आहेत आपल्या हातामध्ये. पुन्हा त्याच्यातला वाटा पुन्हा वरच्यांना द्यावा लागतो. हे सगळं गणित. मग असे सत्तार हे सगळीकडे आहे, म्हणजे maharashtraत सगळीकडे आहेत, सगळ्या पक्षांमध्ये आहेत. मग ते फक्त eknathshinde यांच्या शिवसेनेतच आहेत किंवा ajitpawar यांच्या राष्ट्रवादीमध्येच आहेत असं काही समजायचं कारण नाही, असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांना सांगितलं जातं. आता भाजपचे अनेक महान आहेत. आता कसं जो पकडा गया वो चोर. आता अब्दुल सत्तार यांची वेळ आलेली आहे. दुसरे मंत्री तानाजी सावंत त्यांना देखील ते आरोग्य खात्यामध्ये त्यांनी जे काय बेसुमार खाल्लेलं आहे, कोट्यवधी रुपयांची जी औषध खरेदी केली होती, अगदी स्वतः संचालक असलेल्या सगळ्या कंपन्यांचं कसं भलं करून टाकलं होतं, हे सगळं सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांचा समावेश झालेला नाही. आता आजच्या मंत्रिमंडळामध्ये जे भ्रष्ट मंत्री आहेत त्यांना काढण्यापासून जे माजी मंत्री जे आहेत महायुतीचे आहेत त्यांनी काय काय कुठे कुठे शेण खाल्लेलं आहे हे बघण्यासाठी devendrafadnavis सरसावलेले आहेत आणि त्यांना या कामासाठी सगळ्यांनी मिळून शुभेच्छा दिल्या पाहिजेत एवढं. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.